गीतेच्या या प्रवासामध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अध्याय दुसरा, श्लोक 36वा. अवाच्य वादांच बहून्वदिष्यन्ति तवाहिताः निन्दस्व सामर्थ्यं ततो दुःखतरं न किम. तुझे शत्रू तुझ्याबद्दल निंदनीय आणि अपमानास्पद शब्द बोलतील, तुझ्या सामर्थ्यावर टीका करतील आणि तुला त्याहून अधिक दुःखदायक काय असेल? हतो वा प्राप्स्यसि स्वर्गं जित्वा वा भोक्ष्यसे महिम तस्मादुत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृतनिश्चयः. जर तू युद्धात मारला गेलास तर स्वर्ग मिळवशील आणि जिंकलास तर पृथ्वीवर राज्य करशील. म्हणून हे कौंतेया, युद्धासाठी निर्धारपूर्वक उभा राहा. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युजस्व नैवं पापवाप्स्यसि. सुख दुःख, लाभ हानी आणि विजय पराजय यांना समान मानून युद्धासाठी सज्ज हो. असे केल्याने तुला पाप लागणार नाही. एषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु बुद्ध्या युक्तोपया पार्थं कर्मबंधं प्रहास्यसि. हे अर्जुना, आतापर्यंत ज्ञानयोग बुद्धी सांगितली आहे. आता कर्मयोगाबद्दल ऐक, ज्यामुळे तू कर्मबंधनातून मुक्त होशील. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या योगात केलेल्या प्रयत्नांचा कधीही नाश होत नाही आणि यामध्ये विपरीत परिणामही होत नाही. अगदी थोडासा हा धर्म सुद्धा मोठ्या भयापासून संरक्षण करतो. अर्थात या श्लोकांमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला कर्तव्य पालनासाठी प्रेरित करत आहेत. ते म्हणतात की युद्धात पराभव किंवा विजय दोन्ही लाभदायक आहेत. कर्मयोगाच्या मार्गाने कर्म केले तर त्याचा कधीही नाश होत नाही आणि ते आत्मोद्धारासाठी उपयुक्त ठरते. या पुढील गीता आपण पुढील भागात पाहणार आहोत. तोपर्यंत हरे कृष्ण.